मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार सुनिल तटकरे यांची घेतली भेट. मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावर मनसेने सातत्याने आंदोलनात्मक भूमिका घेतली आहे. महामार्ग दुरावस्थेबाबत मनसेच्या संतप्त पदाधिकारी कार्यकर्त्यांनी खासदार सुनिल तटकरे यांच्या महामार्ग पाहणी दौऱ्यावेळी भेट घेऊन निवेदन दिलंय. तसेच महामार्ग संबंधित अधिकारी आपल्या तक्रारीकडे दुर्लक्ष करतात, जनतेचे अतोनात हाल होत आहेत अशी तक्रार खासदार सुनिल तटकरे यांच्याकडे केली आहे. यावेळी तटकरे यांनी अधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत.
दादा, मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावर आपण सातत्यानं आंदोलनात्मक भूमिका घेत आहे. आज देखील आपण या ठिकाणी निवेदन दिलंय खासदारांना, काय सांगाल?
या ठिकाणी अ, मला या अ, खासदारांना निदर्शन आणून द्यायचं होतं की ह्या रस्त्याचं काम खूप घाणेरड्या पद्धतीने चालू आहे. आज त्यांनी सुद्धा दौरा केला, त्यांना सुद्धा लक्षात आलं असेल की या रस्त्याचं काय दर्जा आणि काय काम चालू आहे. ह्या ठिकाणी आम्ही अशी मागणी केली आहे की अ, जे ह्या रस्त्याचे निगडीत जे अधिकारी आहेत, जसे पी डी झाले, एन एच आयचे जे अधिकारी आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर वगैरे, ह्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ह्याचं कारण असं की गेल्या वर्षभरापासून ह्या अ, हा महामार्गावर जेवढे अपघात झालेत ह्याला कारणीभूत फक्त एन एच आय आहे. कारण का कुठेही क्वालिटी सेफ्टी हे न चेक करता ह्यांच्याकडे काही गोष्टी अप्रूव्हल केल्या, त्यानंतर हे रस्ते असे खराब रस्ते बनवत आले, ह्याचा आम्ही निषेध करतो आणि खासदारांकडे आम्ही मागणी केली की ह्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. साहेब, मुंबई गोवा हायवेची पाहणी तुम्ही करताय त्याबद्दल तुमचं खूप खूप म्हणजे अभिनंदन, thank you so much त्यासाठी करताय सर. पण सर, तुम्हाला मला विनंती करायची आहे की जे हे जे एन एच आय वाले आहेत आणि लायन्स कन्सल्टन्सी सर, यांचा खूप हलगर्जीपणा चालू आहे रस्त्यावर. आता मी मागे दोन वेळा व्हिडिओज वगैरे केले, आमचे कंटिन्युअसली व्हिडिओज वगैरे चालू आहेत. इथे हे लोक खड्डे भरत नाहीत सर. पावसामध्ये आता हे भर पावसामध्ये कॉन्क्रीटचं काम चालू केलं आहे लोकांनी, ते आम्ही थांबवलं. मागे खडी भरण्याचं काम चालू आहे, खडी पण एकदम बोलतात ना की वरच्यावर लेअर टाकतात आणि अक्षरशः गाड्या पडून ह्याच्यावर पूर्ण मृत्यूचे आम्ही आकडे काढले, तीन हजार आकडे, तीन हजार आकडे निघाले गेल्या वर्षामध्ये.
अधिकारी एका वर्षात तीन हजार एक एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या.
दोन वर्षामध्ये फोन करून अधिक नाही नाही एका वर्षात नाही गेले सर, थोडासा हां
तुम्हाला जेवढी कागदपत्र दिली त्याच्याबद्दल तुम्ही त्याच्यावर लक्ष घालताय, मला समाधान आहे.
हां
आता मी मगाशी मिटिंग घेतली, याच्यात उद्या परत नॅशनल हायवेचे अधिकारी आणि स्थानिक असा पाहणी दौरा उद्या त्यांचा ठेवला आहे. त्याच्यात काय त्रुटी असतील ते सांगा, त्या दुरुस्त करायला शंभर टक्के लावतो.
सर, आम्ही तुम्हाला आम्ही सर तुम्हाला सपोर्टिव्हच आहोत आम्ही तुम्हाला.
आणि तुम्ही पण या तिथे.
हां, पण हां, मला फक्त एन एच आय चे जे अधिकारी आहेत, घोटकर सर, पी डी म्हणून आहेत, हां होते सर, होते सर, ते अजिबात सर दुर्लक्ष करतात त्या गोष्टीकडे.
नाही नाही तसं नाही, तो मुद्दाच नाही माझा. आपण होते ना आता त्यांना.